नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चांगल्या लोकांच्या वाट्याला जास्त दुःख का येतं. चला तर मग, आपल्या आयुष्यात जर आपल्याला लोकांकडून खूप जास्त त्रास होत असेल, दुःख भेटत असेल, कोणी आपल्याला किंमत देत नसेल तर नक्कीच दोष समोरच्या लोकांमध्ये नाही, आपल्यामध्ये आहे हे समजून जा. कारण समोरचे लोक त्यांच्या मर्जीने वागत असतात. त्यामुळे आपल्या स्वभावामध्ये अशा काही त्रुटी असतात की ज्यामुळे लोक आपला गैरफायदा घेतात, आपल्याला त्रास देतात. तर बदल करण्याची गरज त्यांना नाहीच आहे, ती आपल्याला आहे. त्यामुळे आपल्या स्वभावामध्ये काही ठराविक बदल केल्यामुळे आपला त्रास बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतो आणि स्वतःला बदलले तर जग बदलेल हे नक्की आहे. इतरांना बदलण्याच्या भानगडीत पडूच नये. समोरच्या व्यक्तीला कसे हँडल करावे हे प्रत्येकाला जमलेच पाहिजे. आयुष्य कसे जगावे हे कोणत्या शाळेत शिकवले जात नाही, ते आपल्या स्वभावातून, आपल्या अनुभवातून, आपल्या कृतीतून आपण शिकत असतो. त्यामुळे आपल्याला जर लोकांकडून जास्त त्रास होत असेल तर आपण कसे वागावे हेच या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. नंबर एक, अतिउदारता आणि प्रत्येक गोष्टीला हो म्हणण्याची सवय. जर तुमच्या स्वभावामध्ये अतिशय होकारार्थी प्रवृत्ती असेल, तुम्हाला नाही म्हणण्याची सवयच नसेल, समोरच्या उदार होण्याची सवय असेल तर लोक तुमचा नक्कीच फायदा घेणार. समोरच्या व्यक्तीला प्रत्येक गोष्टीला गरज नसतानाही हजर झाल्याने समोरची व्यक्ती तुम्हाला त्रास देण्याची हिंमत करत असते. त्यांच्या वेळेला तुम्ही जर एखाद्या वेळेला नाही म्हणायला शिकलात तर ती व्यक्ती तुमची किंमत करेल आणि तुम्हाला मात्र त्रास देणार नाही. नंबर दोन, स्वतःचं मत व्यक्त करण्याची भीती. काही लोकांना काय सवय असते, आपलं मत आपण मांडायचंच नाही, आपल्याला काय वाटतं ते आपल्या मनातच ठेवायचं आणि फक्त समोरच्याचं ऐकत बसायचं. आणि या सवयीमुळे समोरची व्यक्ती आपल्याला गृहीत धरते. आपलं मत न मांडता सतत आपण समोरच्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे बोलत असू, वागत असू तर ती व्यक्ती आपल्याला कधीच मान सन्मान देणार नाही. तुम्हाला विशेष असे ठाम मत नसल्याने लोक तुम्हाला किंमत देत नाहीत. त्याचबरोबर त्रास द्यायलाही कमी करत नाही. तुम्हाला ती चिल्लर समजतात, भोळसट समजतात. त्यामुळे तुम्हाला तुमचा त्रास कमी करायचा असेल तर जा, त्यावेळेला तुमच्या मनाला काय वाटते ते मत व्यक्त करायला घाबरू नका. नंबर तीन, भावनिक संवेदनशील असणे. संवेदनशील असणे हा गुण चांगलाच आहे आणि हा प्रत्येकाजवळ असलाच पाहिजे, पण अति प्रमाणात असणे हे धोकादायक ठरू शकते.
आपला स्वभाव जर अति प्रमाणात भावनिक असेल तर पुढील लोक आपल्या भावनेचा तमाशा करू शकतात. समोरच्या भा समोरच्याला भावना समोरच्या व्यक्तीच्या भावना समजून घेणे गरजेचे असते, पण अति प्रमाणात त्यांच्यातच गुंतून जाणे चुकीचे आहे. त्यांच्या प प्रत्येक गोष्टीला आपण मनाला लावून विचार करत असू तर समोरच्या व्यक्तीला आपल्याला त्रास द्यायला अवघड जात नाही. या भावनिक असलेल्या स्वभावाचा तो व्यक्ती फायदा घेऊन तुम्हाला सहज त्रास देऊ शकतो. नंबर चार, स्वतःला कमी लेखणं. काही लोकांना आपण स्वतःला चिल्लर वाटत असतो. आपल्याला कोण विचारते असे स्वतःला वाटत असेल तर खरंच आपल्याला कोणीही विचारणार नाही, किंमत देणार नाही. साहजिकच आपण स्वतःची किंमत ओळखू शकत नसेल तर लोक देखील आपल्याकडे दुर्लक्ष करत असतात. जर आपण स्वतःबद्दल नकारात्मक विचार करत असू किंवा आपल्या स्वतःवर आपण प्रेमच करत नसू, आपला स्वतःचा आपण आदर करत नसू तर लोक देखील आपल्याशी तसेच वागतील. स्वतःवर प्रेम केल्यानेच आपल्यामधील आत्मविश्वास वाढत असतो. स्वतःवर प्रेम नाही केले तर लोक सहजच आपल्याला टीका करायला सुरू करतात आणि आपल्याला कमजोर समजतात आणि सहज त्रास द्यायला सुरू करतात. आणि हे महत्त्वाचे कारण आहे लोकांनी आपल्याला टॉर्चर करण्याचा. त्यामुळे स्वतःला कमी समजू नका. नंबर पाच, सर्वांना खुश ठेवण्याची प्रवृत्ती आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीने दुःखी व्हायला नको असे प्रत्येकाला वाटणे गरजेचे आहे. पण समोरच्या व्यक्तीने आपल्यामुळे आनंदी राहावे, आपल्यावर खुश व्हावे हे देखील शक्य नाही. अतिप्रमाणात आपण समोरची व्यक्तीला खुश ठेवण्याचा प्रयत्न केला तर याचे परिणाम नकारात्मक होऊ शकतात. ज्या वेळेला तुम्ही समोरच्या व्यक्तीला खुश ठेवण्याचा मनापासून प्रेम करतात त्यावेळेला त्या व्यक्तीला असे वाटते की ते माझ्याशिवाय याला कोणीच नाही, म्हणून हा माझ्या मागे पुढे करत आहे. मग अशा वेळेलाच ती व्यक्ती आपल्यावर त्याची मते लादायला सुरुवात करते, त्याच्या मर्जीने वागायला लागते आणि इथेच आपल्याला खरा त्रास व्हायला सुरू होतो. आपण त्याच्या मर्जीने नाही तर आपल्या मर्जीने जगले पाहिजे. सतत जर समोरच्या व्यक्तीने मतानुसार आपण वागत राहिलो तर ती व्यक्ती फक्त न फक्त आपल्याला त्रास देत राहणार, आपला कधीच विचार करणार नाही. आणि त्यामुळे इतरांना खुश ठेवण्याचा ठेका सोडून द्या आणि स्वतःला त्रास कमी करून घ्या. नंबर सहा, निर्णय घेण्याचा अभाव. आपल्याकडे निर्णय घेण्याची क्षमताच नसेल, आपल्याकडे स्वतःवरचा आत्मविश्वासच नसेल तर लोक तुम्हाला काय विचारणार नाहीत. जोपर्यंत आपण आपले निर्णय ठामपणे घेत नाही, आपण स्वतः खंबीर होत नाही, तोपर्यंत लोक आपल्यावर वर्चस्व गाजवत राहणार. तुम्हाला तुमचे वर्चस्व हवे असेल तर स्वतःचे निर्णय स्वतः ठामपणे घ्यायला शिकले पाहिजे. तुम्हाला निर्णय घेता येत नाही त्यावेळी तुम्ही गोंधळून जाता आणि तुमच्या याच निर्णय घेण्याच्या अभावामुळे लोक तुम्हाला कमी लेखतात, तुमची चेष्टा करतात आणि तुम्हाला मात्र त्रास द्यायला सुरुवात करतात. त्यामुळे बघा, आता तुमचे स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिका. नंबर सात, स्वतःचे समर्थन करायचे नाही किंवा स्वतःची बाजू ठामपणे मांडायची नाही. कधी कधी समोरची व्यक्तीचे मन राखण्यासाठी चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देतो, स्वतःचे समर्थन करत नाही किंवा स्वतःची आपली बाजू ठामपणे मांडतच नाही. समोरची व्यक्ती जर तुमच्याशी काही चुकीचं बोलत असेल, वागत असेल तर त्याला तुम्ही वेळच्या वेळी विरोध करणे गरजेचे आहे. योग्य शब्दात त्याला उत्तर देणे गरजेचे आहे. जर समोरची व्यक्ती अतिशय गैर वागत असेल आणि तुम्ही जर तुमची बाजू मांडत नसाल तर ती व्यक्ती सहजच तुमचा गैरफायदा घेऊन तुम्हाला त्रास देऊ शकते. कारण त्याला माहीत असतं की तुमच्याशी कसेही वागलं तरी तुम्ही शांतच बसता, तुम्ही तुमची बाजू मांडत नाही. त्यामुळे योग्य वेळेला योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीशी स्वतःबद्दल आवाज उठवायला शिका. स्पष्ट वक्तेपणा ठेवायला शिका. स्पष्टपणे बोलल्याने लोक तुमच्याशी बोलताना विचार करूनच बोलतात, आपल्याला चिल्लर समजत नाही, त्रास देत नाही. नंबर आठ, नेहमी माफ करण्याची सवय. एक गोष्ट लक्षात घ्या, माफ करण्याची सवय अतिशय चांगली आहे आणि माफ केल्याने बऱ्याच गोष्टी विसरण्याला मदत होते, आपलं मन शांत राहते. पण पाऊस हा अतिशय चांगला असतो, पण तो अतिप्रमाणात पडला आणि पूर येऊन सर्व नासाडी करू लागला तर तो पाऊस आपल्याला चांगला वाटेल का? तर नाही. पाऊस चांगला आहे पण एका ठराविक प्रमाणातच. त्याप्रमाणे माफ करण्याची सवय चांगली आहे पण एका ठराविक प्रमाणातच. आपण सततच समोरच्या व्यक्तीच्या चुका जर पोटात घालून माफ करायला शिकलो तर समोरची व्यक्ती सतत चुका करत राहील आणि तुमच्याशी वाटेल तसे वागत राहील. त्यांना असे वाटेल की मी याच्याशी कसं आहे जरी वागलो तरी हा मला माफच करतोय. त्यामुळे तो तुम्हाला जास्त प्रमाणात त्रास देऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला एखादे प्रमाण असायलाच हवे. माफ करा पण प्रमाणात करा. नंबर नऊ, आपल्या गरजा इतरांसाठी बाजूला करू नका. आपल्या दैनंदिन जीवनात कसे असते, आपले लक्ष समोरच्या व्यक्तीवर जास्त आणि स्वतःवर कमी असते. सतत समोरच्या व्यक्तीचा विचार करत राहायचं, त्याच्या आनंदाचा, त्याच्या सुखाचा विचार करत राहायचं आणि आपल्या गरजा आपण दुर्लक्ष करायच्या. तर तुमच्या या स्वभावामुळे समोरच्या व्यक्तीला कळून येईल की हा स्वतःसाठी जगतच नाही, याला स्वतःची कदरच नाही, याला तर माझ्या आनंदाची देणगी नाही.
त्यावेळीच तो त्याच्या गरजा तुमच्यावर लादायला सुरुवात करतो. तुमचा कधीच विचार करणार नाही. समोरच्या व्यक्तीसाठी तुम्ही ज्या वेळेला जगायला सुरुवात करता त्यावेळेला ती व्यक्ती तुमचा गैरफायदा घेणार हे नक्की. समोरच्याच्या सुखाचा, आनंदाचा विचार करा, पण त्या अगोदरच स्वतःचे छंद जोपासा. स्वतःच्या आनंदाचा देखील विचार करा. स्वतःच्या गरजा बाजूला करून तुम्ही जर सतत दुसऱ्याचा विचार करत असाल तर ती व्यक्ती तुमचा गैरफायदा घेऊन तुम्हाला त्रास देणारच. त्यामुळे स्वतःला बदला, तरच तुमचा त्रास कमी होईल. नंबर दहा, सतत मदत करण्याची सवय. मदत करण्याची सवय चांगली आहे, पण सतत एखाद्याला देऊ केल्याने तुम्ही देत असलेल्या कोणाच्याच गोष्टीची किंमत समोरच्या व्यक्तीला राहत नाही. एखाद्याला आधार देणे, आर्थिक मदत करणे किंवा इतर कोणतीही गोष्ट असो, अतिप्रमाणात आपण करायला गेलो तर समोरच्या व्यक्तीला आपली किंमत राहत नाही. आपण करणारी मदत त्यांना खूप छोटी वाटते. मदत करा, पण समोरच्या व्यक्तीने गैरफायदा घेणे इतकीही नको. गरज असेल आणि समोरची व्यक्ती त्या लायक असेल तरच तुम्ही मदत करा, नाहीतर त्या व्यक्तीसाठी तुम्ही चिल्लर बनू नका. स्वतःचे त्रासाचे कारण स्वतः बनू नका. मित्रमैत्रिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण समोरच्या व्यक्तीसाठी करत असू तर चांगली गोष्ट आहे, पण असं करत असताना साखर गोड आहे म्हणून अति प्रमाणात तिचे सेवन केले तर आपले आरोग्यसुद्धा बिघडू शकते. तसेच काहीतरी आपल्या आयुष्यात आहे. आपण अतिशय चांगुलपणा दाखवायला गेलो तर समोरची व्यक्ती आपलाच गैरफायदा घेते आणि आपल्याच आपल्यालाच कवडीमोल करून ठेवते. त्यामुळे समोरच्या व्यक्तीला ओळखायला शिका. तुम्ही स्वतःची कमी करून घेऊन नका. समोरची व्यक्ती जर तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही स्वतःला बदला. धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.